हॅलो, आज मी बनवत आहे Maggi omelette recipe. त्याच्यासाठी मी अशा प्रकारे एक टोप घेतला आहे. टोपामध्ये पाणी गरम करत ठेवला आणि त्याच्यामध्ये 2 मॅगी टाकले. जर तुम्ही 2 मॅगी घेतली तर 4 अंडी घ्या आणि 1 मॅगी घेतली तर 2 अंडी घ्या. तर अशा प्रकारे मी घेतलेलं आहे. आणि मॅगी काय लगेच होते आपली, उकडून झाली मॅगी. मग त्याचं पूर्ण जेवढं पाणी ना पूर्ण नितळून घ्या. मॅगीमध्ये थोडंही पाणी ठेवू नका. जर आपली पातळ झाली ना मॅगी तर मग ते आपलं बनत नाही, ऑमलेट बनत नाही. तर अशा प्रकारे मी पूर्ण मॅगीतलं जेवढं पाणी होतं ते काढून घेतलं आणि मी त्याच टोपामध्ये मॅगी टाकून घेतली. आणि त्याच्यासाठी मी टॅमॅटो आणि कांदा आणि कोथिंबीर घेतली होती. तर कोथिंबीर, कांदा आणि टॅमॅटो जर नाही टाकला तरी चालतं, फक्त मॅगी आणि त्याच्यामध्ये मी 2 अंडी टाकून घेतली, एवढं केलं तरी चालेल. आणि नंतरला मी त्याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि लाल तिखट मसाला टाकून घेतला, म्हणजे थोडं तिखट होण्यासाठी. त्याच्यानंतरला 2 मॅगीचे मॅगी मसाला घेतलेला ते टाकून घेतलं आणि ते चांगलं चांगलं मिक्स करून घेतलं. आणि एका साईडला मी तवा ठेवला, तो चांगला गरम करून केला आणि नंतर त्याला तेल लावून छोटे छोटे असे ऑमलेट टाईप बनवत होते. जर पाणी असेल तर ते पलटायला भेटत नाही आपल्याला, जर सुकी सुकी असेल तर चांगलं असं ऑमलेट होतात. तर अशा प्रकारे मी 3 ऑमलेट बनवले. काही आधी बनवलेले 2-3 माझे तुटले, तर ते तुटले का मग नंतरला मी अजून एक अंडं टाकलं, म्हणून हे अशा प्रकारे माझे बनवत होते. तर मग ते झाल्यानंतरला असे मी 3 ऑमलेट बनवून घेतले. मग नंतरला जे आपण तुटत होते ते पण मी असं आम्ही काय ते फेकून नाही दिले, तेही ते खाल्लं म्हणजे त्याचं कसं आपलं फ्राईड राईस कसं बनतं त्या प्रकारे झालं होतं, तेही सुंदर लागत होतं खायला. अशा प्रकारे मी ऑमलेट बनवून घेतलेले आहेत. बघा तुम्हाला कशी वाटते ती रेसिपी, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि नंतरला मग आम्ही ते खायला घेतलं आणि मग मिस्टरांना विचारलं कशी झाली आहे माझी मॅगी, तर ते बोलले खूप छान झाली आहे. म्हणजे असं चिकन टाईपमध्ये थोडंसं फ्लेवर येत होतं, मग त्यांनाही खूप आवडलं. तुम्ही बनवून बघा, आवडले असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. धन्यवाद.